पण आला आता सध्या पर्यामध्ये. बाबू मोशा पण आपल्या सोबत आहे.
नीट बोल.
हा सर, तर आला मित्रांनो आता आपण पर्यामध्ये. बाबू आणि मी सोबतच आहोत. बॅटरी पण पॉवरफुल आणलेली आहे. बघूया आपल्याला रिपोर्ट काय भेटणार आहे तो. तर इथं उतरूया, पुढे उतरूया तिथं खाली.
हा पुढे उतरा.
हा सरळ तो सांगतो तो दाबायचं लगेच जागेवर.
मला वाटतं ते भयानक आहे.
इकडं डेंगत नाही बघा मित्रांनो, हिला डेंगत नाही एका साईडला.
चावला ना तुम्ही.
तर मित्रांनो हा आपला शेवटचा गाळा आहे. आहे बाबू कुर्ली आहे याच्यात.
असू दे, कुठे आहे
थांब थांब थांब, सावकाश घे जरा, मोठी आहे वाटतं. हा खाली नाही, ह्या साईड नाही, ह्या साईड नाही. हा आपला शेवटचा गाळा आहे, शेवटची आपली पिसा. हा डावात घाल, डावात घाल. मीडियम साईजची कुर्ली होती त्याच्यात. हा हाय हाय, बघ ही बघ ही बघ, पुढे जा पुढे जा, ही बघ बाटी पण आहे ना, ती बारके पोर गेला तर दाखव.
तुम्ही इकडे पाठी पण आहे इथं, पाठी पण आहे.
एक मीडियम लेवलच्या सगळ्या कुर्ल्या भेटल्यात. मेन म्हणजे मोठ्या साईजच्या कुर्ल्या नाही चांगल्या भेटल्या, जरा भरीव अशा. पण ठीक आहे ना बाबू,
ठीक आहे, छोट्याशा का
तरी पण आपल्याला चांग नाही ना म्हणता म्हणा चांगल्या कुर्ल्या भेटल्या. नाही बारका पोर गेला.
ठीक आहे, एवढाच होतं.
हम्म चला मित्रांनो पुढे कल्टी मारता. पण आता आपला गा म्हणजे जेवढे आपण पिसा लावला होता ना कोंबडींची, सगळे संपलेत. आपला क्लिअर झालेत काम आणि चांगल्या कुर्ल्या भेटल्या आहेत, एक नंबर.
आता मुंबईला पण जायचं.
हा आणि मुंबईला पण आता जायचं आहे. वाजले किती, साडेआठ झालं असतील ना बाबू. तरी अर्ध्या तासात काम आपण पच्चीस केलं ना, जास्त टाइम लागलाच नाही ना.
नाही
ही पिशवी धर आता जरा हातात धर. दाखव जरा किती कुर्ल्या भेटल्या ते.
चांगली वरचे.
इथं अशी ओपन तरी कर. याचा रिपोर्ट बघा मित्रांनो कसला भेटलाय तो, खतरनाक असा.
वाव, एक नंबर.
अरे एक नंबर आहे बघा.
खाली काय आणलं होतंस टाकून?
ते पानं टाकले होते. दाखव दाखव दाखव, चांगल्या कुर्ल्या भेटलाय बघा, मस्त. चला हा थोडीशी जेवढी पाहिजे तेवढी आपली आजची सोय झालेली आहे. आपण घेऊन मुंबईला जाऊया बाबू ना,
हा मुंबईत जायचं. ह्या एकाला द्यायचं.
द्यायला द्यायचे ना मुंबईकरांच्या, मुंबईकरा पब्लिकला कोणाला तरी द्यायचे आहेत थोड्याशा, मग घेऊन जातो. चला फटाफट. बरोबर. तर मित्रांनो हा बघा आपला आजचा रिपोर्ट दाखवतो तुम्हाला. पुढे पुढे आले दाखवतो वाटतं ना, हा बघा या बघा कसल्या कुर्ल्या भेटल्यात त्या, मस्त भेटल्यात, एक नंबर साईज एक मीडियमचीच आहे पण चांगल्या चांगल्या भेटला. ह्या सीझनला अशा गाळ्याला कुर्ली भेटत नाही, पण आपल्याला चांगल्या भेटल्या कुर्ल्या बघा. मस्त.